हिंमत एवढी ठेवा की त्यासमोर नशिबालाही झुकावं लागेल. हो मित्रांनो, हिंमत त्यालाच किंमत असते. हिंमत ठेवणं खूप गरजेचं असतं. पण तुमच्या मनात हा विचार येत असेल की आज वैष्णवी मॅम वेगळं का बोलतायत, कारण की दरवेळेस मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते आणि त्यामध्ये इथे प्रोडक्ट असतात आणि ते प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवते आणि त्यावर तुम्हाला माहिती देत असते की कलर चार्ट किती असतो किंवा जेही काही बेसिक इन्फॉर्मेशन असते ती देत असते. पण आजचा व्हिडिओ थोडा वेगळा होणार आहे आणि तो म्हणजे की व्हिडिओज तर असे मी तुमच्यासाठी खूप सगळे घेऊन येते, पण इम्पॉर्टंट म्हणजे की जसं की स्टार्टिंगमध्येच सांगितलं मी तुम्हाला, हिंमत त्याला किंमत असते. तर तुम्ही हिंमत करा तुमचा बिझनेस करण्याची. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सगळ्यात महत्त्वाचं जी प्लॅनिंग असते बिझनेस स्टार्ट करण्यासाठीची ती. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जसं की स्टार्टिंगमध्येच मी तुम्हाला सांगितलं की आमच्या इथे खूप सगळ्या वस्तू तुम्हाला मिळत असतात. आम्ही ॲज अ होलसेलर तुम्हाला खूप सगळे प्रोडक्ट सेल करत असतो आणि तुम्ही तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात तर तुम्ही जुडू शकतात. तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे की व्हिडिओची स्टार्टिंगमध्येच मी तुम्हाला समजवलं की कशा प्रकारे आज व्हिडिओ चालणार, व्हिडिओमध्ये वस्तू राहणार आहेत आणि कोणकोणत्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टॉप फाईव्ह पॉईंट्स जे खूप इम्पॉर्टंट आहेत बिझनेस ग्रो करण्यासाठीचे ते पॉईंट्स समजवणार आहे किंवा बिझनेस स्टार्ट करण्यासाठीचे पॉईंट्स आपण ते म्हणू शकतो. पॉईंट वाईज जर मी तुम्हाला व्हिडिओ वाईज समजवत जाईल की आजच्या व्हिडिओमध्ये पर्टिक्युलर मी फक्त पाच पॉईंट कवर करणार आहे, तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर सर्वात पहिला पॉईंट आहे इंटरेस्ट. हो, इंटरेस्ट किंवा इंटेन्शन. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला बिझनेस का करायचा आहे. पहा, द दुनियामध्ये ह्या जगात दरेक प्रकारचे व्यक्ती असतात. खुशी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असते, तुमची हॅपीनेस. तुम्ही जॉब करत आहात, तुम्ही खुश आहात तर काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर तुम्ही तुमच्या जॉ जॉबशी सॅटिस्फाईड नाही आहेत तर मग हे थोडं प्रॉब्लेमवाली वस्तू आहे. किंवा तुम्ही एक हाऊसवाईफ आहेत आणि तुम्ही तुमच्या गृहस्थीवाल्या जीवनामध्ये एकदम खुश आहात तर तुम्हाला प्रॉब्लेम नाही, तुमच्या मनाला संतुष्टी आहे तर त्यात काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही त्यात हॅपी नाही आहेत आणि तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहायचं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि व्हिडिओमध्ये जे पॉईंट्स मी तुम्हाला सांगणार आहे ते तुमच्यासाठीच आहे.
तर जसं मी तुम्हाला स्टार्टिंगमध्ये सांगितलं, इंटेन्शन म्हणजे की तुम्हाला हा बिझनेस का करायचा आहे. तुमच्या सोबतवाल्यांनी किंवा तुमच्या ओळखीच्या व्यक्तीने हा बिझनेस स्टार्ट केलेला आहे कपड्यांमध्ये आणि त्यांचं पाहून तुम्हाला असं वाटत आहे की ते खूप चांगले कमवत आहेत, त्यामध्ये खूप पैसा आहे आणि त्यांचं पाहून जर तुम्हाला तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर इथे थोडे चान्सेस आहे की तुमचा बिझनेस ग्रो करू शकतो किंवा नाही. कारण की त्या व्यक्तीने त्याचा बिझनेस स्टार्ट करण्यासाठीचे कोणकोणते स्ट्रॅटजी वापरले आहेत किंवा किती इन्व्हेस्टमेंट केलेली आहेत, कस्टमरपर्यंत कसे ते पोहोचत आहेत, हे सगळे लहान मोठे पॉईंट्स ना बिझनेस ग्रो करण्यासाठी किंवा स्टार्ट करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतात. तर तुम्हाला जर तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर मेन म्हणजे की तुम्हाला शोधावं लागेल की तुम्हाला हा बिझनेस का करायचा आहे. त्याचा एक आन्सर तुम्हाला सापडल्यानंतर नेक्स्ट पॉईंट जो आपल्याला इथे आहे तो म्हणजे की रिसर्च. हो, रिसर्च आता इथे मी तुम्हाला असं सांगू इच्छिते की चला इथे एक मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते छान असं, की तुम्ही मार्केटमध्ये गेले भाजी वगैरे खरीदण्यासाठी, एक्झाम्पल चला तुमच्या किचनचं सामान तुम्ही घेण्यासाठी गेलेले आहेत सब्जी मंडीमध्ये, टमाटर, लहान असं टमाटर आहे, तुम्ही दोन तीन टमाटर पाहाल, चांगलं क्वालिटीचं आहे की नाही पाहाल, त्यामध्ये किडे लागलेले आहेत आहेत की नाही पाहाल, हे किती दिवसापर्यंत चालेल हे वस्तू तुम्ही पाहाल, दोन वस्तू दोन ठिकाणी तुम्ही मोलभाव कराल, त्याची बाजारामध्ये किती किंमत आहे आणि तुम्ही जिथून घेताय तिथे किंमत किती आहे, या सगळ्या वस्तू तुम्ही कम्पेअर करा, मग त्या वस्तू घ्याल, राईट. मग जर तुम्ही तुमच्या एक लहानशा वस्तूमध्ये एवढं जर तुम्ही रिसर्च करू शकतात तर तुमच्या बिझनेसमध्ये का नाही? तर रिसर्च हा खूप इम्पॉर्टंट आहे. रिसर्चमध्ये तुम्ही काय इन्व्हेस्ट काय रिसर्च करू शकतात म्हणजे की कोणत्या वस्तू तुम्ही ठेवायला पाहिजे. आता इथे एक्झाम्पल जर मी देऊ तुम्हाला तर साऊथ इंडिया, आता आपल्या भारताचा खालचा भाग म्हणजे साऊथ इंडिया साईड जर तुम्ही गेले तर तिथे सिल्कच्या साड्या जास्त चालतात सिंथेटिकपेक्षा. पण जर तुम्ही नॉर्थ इंडियामध्ये जाल तर तिथे सिंथेटिक साड्या जास्त चालतात सिल्कपेक्षा. तुम्ही जर गुजरात महाराष्ट्रामध्ये आले तर Gujarati मध्ये घागरा वगैरे असं वस्तू जास्त चालत असतात आणि महाराष्ट्रामध्ये पैठणी काठपदर साडी जास्त चालत असते. तर तुम्ही कोणत्या एरियामध्ये आहात ही वस्तू खूप इम्पॉ खूप इम्पॉर्टंट आहे बिझनेससाठी, की तुमच्या एरियामध्ये कशा प्रकारचे लोकं राहतात, त्यांची आवड कशी आहे, त्यांची गरज कोणती आहे, ती वस्तू ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या वस्तू ठेवाल तर चान्सेस खूप कमी होतात तुमचे बिझनेस ग्रो करण्याचे. पण तुम्ही तुमच्या कस्टमरच्या आवडीच्या वस्तू ठेवाल ना तर तिथे खूप जास्त इम्पॉ जास्त चान्सेस होतात तुमच्या बिझनेस ग्रो करण्याचे. तर हा एक खूप इन मोठा फॅक्टर आहे बिझनेससाठीचा. नेक्स्ट जर मी तुम्हाला इथे पॉईंट सांगू तो आहे पॉईंट नंबर थ्री. रिसर्च नंतरचा पॉईंट आहे प्लॅनिंग.
हो, पहिला पॉईंट होता की तुमचा इंटेन्शन काय आहे बिझनेस स्टार्ट करण्याचा, इंटरेस्ट तुमचा यामध्ये काय आहे तो शोधल्यानंतर नेक्स्ट होता रिसर्च. तुम्ही दोन वस्तू कंपेअर करून त्याच्यावर सर्च केली, रिसर्च केली, कोणत्या वस्तू ठेवणं आहे गरजेचं, त्या सगळ्या वस्तू तुम्ही रिसर्च केला. थर्ड आहे प्लॅनिंग. आता रिसर्च झाली, तुम्हाला कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत, कशा ठेवायच्या आहेत, किती तुम्ही मार्जिन त्यामध्ये ॲड करू शकता, हे सगळं तुम्ही रिसर्च करून घेतलं. थर्ड आली प्लॅनिंग. आता इथेही मी तुम्हाला एक एक्झाम्पल देऊ इच्छिते, ते म्हणजे असं की तुम्ही फॅमिली ट्रिप करू इच्छित आहात. आता कोणतीही फॅमिली ट्रिप करू इच्छित आहात तर तुम्ही काय कराल, कोणत्या ठिकाणी जायचं आहे, कोणत्या दिवशी जायचं आहे, किती वाजेला निघायचं आहे, सोबत कोणता कोणता सामान तुम्हाला घेऊन जायचं आहे, तुम्हाला कोणत्या व्हेकलने जायचं आहे, तुम्हाला बाय ट्रेन जायचं आहे, बाय बस जायचं आहे का बाय एअर जायचं आहे, ह्या सगळ्या वस्तू तुम्ही प्लॅन करतात. नेक्स्ट काय प्लॅन करतात, तिथे पोहोचल्यानंतर तुम्ही तिथे काय कराल, तिथून नेक्स्ट नेक्स्ट डेस्टिनेशनसाठी तुम्ही किती वाजेला निघाल, हे सगळं तुम्ही प्लॅन करता. तुमच्या माइंडमध्ये ह्या सगळ्या वस्तू असतात. तर बिझनेससाठीही सेम आहे की तुम्ही बिझनेस कधी चालू करत आहात, त्यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू ठेवत आहात, प्लॅनिंग खूप इम्पॉर्टंट आहे यामध्ये. तर प्लॅनिंग वाईज जर चा तुम्ही जात असाल की खूपच इम्पॉर्टंट प्लॅनिंग नंतर जर गोष्ट करू तर फॅमिली ट्रिपसाठी तुम्ही एवढं सगळं सगळं प्लॅन करत आहात तर बिझनेससाठीही तुम्ही सेम प्लॅन करायला पाहिजे की बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट किती करायची, तुम्ही जे प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टमध्ये मार्जिन किती ठेवायची, बाजारात त्या वस्तूचा किती भाव आहे आणि तुम्ही ते किती भावात ठेवायला पाहिजे, कस्टमरला तुमच्याजवळून घेण्या घेतल्याने कोणता फायदा झाला पाहिजे, या वस्तूची जिम्मेदारी तुम्ही घेतली पाहिजे. कारण की क्वालिटी वस्तू क्वांटिटी तर सगळे ठेवतात, पण तुम्ही क्वालिटीवाली वस्तू ठेवाल तर कस्टमर सॅटिस्फाईड तुमच्याने होतील आणि कस्टमर एकदा सॅटिस्फाईड झाला तर त्याचा विश्वास तुमच्यावर बनतो आणि नेक्स्ट टाईम वारंवार तुमच्याजवळ येतात आणि तुमचा बिझनेस ग्रो करण्यासाठी ही वस्तू खूप इम्पॉर्टंट असते. नेक्स्ट जो पॉईंट मी तुम्हाला इथे सांगत आहे तो म्हणजे की टीमवर्क. आता तुम्हाला माहीत आहे एकापेक्षा दोन बरे. एक्झाम्पल तुम्हाला यामध्ये खूप सगळे माहीत आहेत. घरी जर पाहुणे आलेले आहेत तर एका व्यक्तीने काम करणं थोडं मुश्किल होतं, पण जर तुम्हाला त्याच व्यक्ती दुसऱ्या कोणी व्यक्तीची त्या ठिकाणी हेल्प मिळेल तर तुमचं काम लवकर होतं आणि काम जास्तही होतं. तर सेम बिझनेसमध्येही आहे की टीमवर्क खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही बिझनेस शॉपहून स्टार्ट चालू करत आहे, तुम्ही घरून तुमचा बिझनेस चालू करत आहात ना, तर त्यामध्ये इश्यू थोडा कमी येईल. म्हणजे की घरून जर तुम्ही महिला आहेत आणि बिझनेस चालू करत आहात तर तुमचे कस्टमर मेन कोण असतील, तुमचे आजूबाजू राहणारे.
तुमची आत्ते बहीण, माम माम बहीण किंवा त्यांच्या ओळखीचे किंवा आजूबाजूमध्ये राहणाऱ्या मैत्रीण, त्यांच्या मैत्रीण हे तुमचे कस्टमर्स असतील. तर त्यांच्यापर्यंत पोहोचणं तुमच्यासाठी थोडं इझी पडेल किंवा तुमच्या घरात तुमच्या घरात जे सदस्य राहतात ते त्यांच्या ओळखीच्यांना सांगतील की आमच्याकडे या वस्तू आहे. तर अशा प्रकारे तुमच्या जे कस्टमरपर्यंत जी पोहोच असते ना ती लवकर होत असते. पण जर तुम्ही तुमचा बिझनेस शॉपहून स्टार्ट करू इच्छित आहात, एक दुकानातून स्टार्ट करू इच्छित आहात, तर तुमच्यासाठी मेन असं आहे की कस्टमरपर्यंत कसं पोहोचायचं. तर पहिलं जे त्यामध्ये इम्पॉर्टंट फॅक्टर आहे टीम वर्कमध्ये की जर तुम्ही शॉप चालू करत आहात तर त्या शॉपमध्ये तुम्ही एकटे बसाल किंवा तुमच्यासोबत तुमच्या घरून तुम्हाला हेल्प करेल कुणी, किंवा तुम्ही एक स्टाफ तिथे अपॉइंट कराल. या तिघांपैकी तुम्ही एक करू शकतात. जर तुम्ही घरून तुमच्यासोबत कुणी हेल्पला बसत आहे तर जर कोणी एल्डर व्यक्ती बसलेलं असेल तर कस्टमर कन्व्हिन्स थोडं जल्दी होत असतं, किंवा तुमच्याजवळ स्टाफ बसलेले आहेत तर त्या स्टाफहून त्यांचं त्यांच्याकडून प्रोडक्टिव्हिटी कशी आणायची ते तुमच्यावर डिपेंड असतं. त्यांना मोटिवेट कसं ठेवायचं, काम करण्यासाठी त्यांना मोटिवेट कसं ठेवायचं ते तुमच्या हातात असतं. तर तेही एक डिटेल व्हिडिओ मी त्यामध्ये तुमच्यासाठी बनवेल की स्टाफ करून कसं स्टाफ कसे मॅनेज करायचे किंवा तुमचा बिझनेस स्टार्ट करण्यासाठी जे टीमवर्क आहे ते कसं मॅनेज करायचं. तर या व्हिडिओमध्ये तर पाच पॉईंट मी कवर करणार आहे, त्यातून चौथं पॉईंट आपलं टीमवर्क झालं की एकपेक्षा दोन बरे. नेक्स्ट जो पॉईंट आहे पाचवा, सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट, आणि तो म्हणजे नेवर गिव्ह अप. पहिल्यांदाच यश कुणाला मिळलं आहे, कोण पहिल्यांदा जिंकलेला आहे, मला नाव सांगा. तेच म्हणजे ह्या माझ्या सांगण्याचा अर्थ असा आहे की बिझनेस तुम्ही चालू तर केला आहे आणि तुम्ही अशी इच्छित आहात की आता माझा बिझनेस चालू झालेला आहे, ओके. माझ्या माइंडमध्ये एक छान असं एक्झाम्पल आलं आहे, ते मी तुम्हाला देऊ इच्छिते आणि ही एकदम खरी घटना आहे, यामध्ये कोणतंही फेक नाही. कसं झालं होतं, एक कस्टमर आमच्याकडे आले, घरून बिझनेस स्टार्ट करत होते, त्यांनी वीस हजाराच्या वस्तू परचेस केल्या. ओके, महिला होत्या, वीस हजाराच्या वस्तू परचेस केल्या आणि त्यांचा माइंडसेट असा की आता मी ह्या वीस हजार वीस हजार रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटमधून लखपती बनून जाईल. तुम्ही विचार करा, पॉसिबल आहे? बिझनेस चालू करत आहात आणि तुम्ही ट्वेंटी थाउजंड रुपीज वीस हजार रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि त्यामध्ये तुमचा माइंडसेट असा आहे की तुम्ही आता लखपती बनाल, कसं कशा प्रकारे?
तर बिझनेसमध्ये इम्पॉर्टंट असतो की तुम्ही इन्व्हेस्ट करा, तुमची मार्जिन या ठिक-, या ठिकाणी ॲड करा आणि ती मार्जिन, तो प्रोडक्ट पुढे तुमच्या कन्झ्युमर म्हणजे की तुमच्या कस्टमरला सेल करा. आता आपण वीस हजाराची गोष्ट करत होतो, तर वीस हजारमध्ये वीस हजारापैकी तुमच्या दुकानात किंवा तुमच्या घरी वीस हजाराची वस्तू पडलेली आहे आणि दहा हजाराच्या वस्तू त्यापैकी विकले गेले, दहा हजाराच्या वस्तू बचलेल्या आहेत. आता तुम्ही हा विचार कराल की मॅम दहा हजार अजून पडलेले आहे, हा विकला जाईल तेव्हा आपण नवीन माल आणू. पण असं नसतं. सगळ्यात इम्पॉर्टंट बिझनेससाठी काय असतं, दहा हजाराच्या वस्तू विकल्या गेल्या, दहा हजाराच्या वस्तू अजून पण जशा तशा आहेत त्यामध्ये अजून अपडेट करा. तुम्ही अजून दहा हजाराच्या वस्तू आणा, तो अपडेट करा, तो डेड स्टॉक आणि न्यू स्टॉक, तुम्ही न्यू स्टॉक जो आहे तो मिक्स करा आणि कस्टमरला द्या. तर चान्सेस जास्त आहे की तुमच्या कस्टमरला न्यू कलेक्शन मिळेल, न्यू अपडेट तुमच्या जवळ जे येत असतील ते मिळत असतील. अशा प्रकारे ही जी सायकल आहे जर ह्या साईडून कंटिन्यू असेल तेव्हाच ह्या साईडून कंटिन्यू असेल. तुम्ही जेव्हापर्यंत तुमचं जे अपडेशन आहे, जे अपडेट तुम्ही करत राहाल ते तेवढेच जास्त तुमच्याजवळ कस्टमर येत असतील. अजूनही खूप सगळे इम्पॉर्टंट पा पॉईंट्स आहे जे आपण ह्या व्हिडिओमध्ये कवर नाही करू शकत, कारण की मी आधीच सांगितलं होतं की ह्या व्हिडिओमध्ये मी पाच पॉईंट कवर करेल. तर लास्ट पॉईंट जो मी तुम्हाला सांगितलं, नेवर गिव अप, हाच सांगायचा उद्देश असा होता की तुम्ही हार नका मानू, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, पण होईल जरूर, जिंकाल जरूर. कारण की बिझनेस हा वाचून लिहून किंवा समजून नसतो करायचा, हा बिझनेस केल्यानेच समजत असतो की हा बिझनेस आहे. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ आपला आजचा. जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आवडला असेल, वाटला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.